कवठे गावातील धनगर समाज, मराठा समाज मुंबईला चाललेला असल्यामुळे आम्ही सुद्धा त्यांच्या संग सहकार्य करायच्या कार्यक्रमात आहे. सर्व धनगर समाज, मराठा संघ मुंबईला चाललेला आहे.
एक मराठा, एक मराठा.
लढेंगे, जीतेंगे, हम सब करेंगे. एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं.
गाडवे, कवटाळी. आदरणीय मनोज जरांगेपाटील यांच्या आंदोलनासाठी कवटाळी गावातील सर्व ओबीसी समाजाचा जाहीर पाठिंबा राहील.
मी बापू शिवाजी गोडसे, ग्रामपंचायत सदस्य, कवटाळी. गेली 40 वर्ष मला ह्या समाजाने निवडून दिलेला आहे. पाठिंबा ह्या समाजासाठी आहे. मनोज जरांगे पाटील.
आदरणीय मनोज जरांगे पाटील यांना आमच्या कवटळी गावच्या सर्व नागरिकाच्या वतीने पाठिंबा देत आहे.
स्वतः मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात कवटळी गावातून समस्त ग्रामस्थांचा पाठिंबा मोठ्या प्रमाणात असून सकल मराठा समाज आणि सगळ्या समाजाचा पाठिंबा या आरक्षण लढ्यात असून आम्ही आज मुंबईकडे रवाना होत आहे. तर हा जरांगे पाटलांचा लढा यशस्वी होण्यासाठी कवठळी गाव आणि गावाचा पूर्ण पाठिंबा दादांना राहील.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.